Pednekar. माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी आज बोलणार आहे बांधकाम कामगारांच्या मुलांसाठी, ज्या कामगारांच्या मुलांना 10वी आणि 12वीमध्ये 50%च्या वर मार्क्स भेटले असतील त्यांना शासनाकडून मिळणार आहेत 10,000 रुपये. त्याची काय प्रोसेस असेल मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगतो. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमला डबल क्लिक केल्यानंतर तिकडे टाकायचं आहे, टाईप करायचं आहे महाराष्ट्र बांधकाम कामगार. महाराष्ट्र बांधकाम कामगार म्हणून आपल्याला त्या ठिकाणी टाईप करायचं आहे. महाराष्ट्र बांधकाम कामगार टाकल्यावर आपल्यासमोर अशा प्रकारे वेबसाईट येईल कामगारची. त्या वेबसाईटमध्ये तुम्हाला सुद्धा तुम्ही जाऊन चेक करू शकता, बघू शकता. त्या ठिकाणी जे वर्कर्स म्हणून तिकडे ऑप्शन दिलेलं आहे बघा, वर्कर, त्या ठिकाणी वर्कर म्हणून ऑप्शन आहे. त्यामध्ये वर्कर वेलफेअर बेनिफिट या ठिकाणी सुद्धा आपण त्या ठिकाणी जाऊन बघू शकता की 10,000 रुपये आपल्याला त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. म्हणजे 50%च्या वर्क्स जर हा फॉर्म पण त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे, पण 50%च्या वर्क्स जर मार्क्स जर भेटतील तर त्यांना 10,000 रुपये हे शासनाकडून मिळणार आहेत. आता मी तुम्हाला दाखवणार आहे ते 10,000 रुपये तुम्हाला कसे काय भेटणार आहेत. आपल्याला कुठे जायचं आहे? आपल्याला प्रथम क्लेम या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लेम या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन म्हणजे न्यू क्लेमवर क्लिक करायचं आहे. कामगारांनी ज्यांना जो मिळालेला बांधकाम कामगारांचा जो हे आहे रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. नंबर टाकल्यानंतर कामगारांच्या मोबाईलवरती OTP जाणार आहे, तो OTP त्या ठिकाणी टाकायचा आहे. OTP त्या ठिकाणी टाकायचा आहे. OTP यायला जरा वेळ लागतो, त्यामुळे त्या ठिकाणी कुठचा तरी 6 अंक नंबर टाकून पुन्हा व्हॅलिडेट करायचा आहे, म्हणजेच पुन्हा पुन्हा रिसेंट OTP त्या ठिकाणी करायचा आहे. मग त्यावेळी तो त्या ठिकाणी OTP येतो. हा कधी कधी साईडचा सुद्धा प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे OTP यायला आपल्याला वेळ लागतो आहे. OTP आल्यानंतर तो OTP त्या ठिकाणी टाकायचा आहे आपल्याला आणि OTP टाकल्यानंतर आपल्यासमोर कामगाराची पूर्णपणे प्रोफाईल्स त्या ठिकाणी ओपन होईल आणि आपल्याला क्लेम करण्यासाठी त्या ठिकाणी दाखवण्यात येईल. मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवतोय बघा. अशा प्रकारे विंडो आपल्यासमोर ओपन होईल. मी थोडीशी ब्लर केली आहे कारण प्रायव्हेटी सिक्युरिटी रिझनसाठी हे करावं लागतं. त्या ठिकाणी दुसराच ऑप्शन आहे, कामगारांच्या मुलांना त्या ठिकाणी 10,000 रुपयेसाठी या ठिकाणी फॉर्म ओपन झालेला आहे. मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो हा फॉर्म. त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स आपल्याला कुठले कुठले असतील हे डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावे लागतील आणि ते डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी 10,000 रुपयाचा लाभ भेटणार आहे. मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो बघा आपल्याला कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील त्या ठिकाणी. पहिल्यांदाच आपल्याला लागेल 10वी किंवा 12वी, ज्यामध्ये आपल्या मुलांना 50%पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत याची गुणपत्रिका आपल्याला लागणार आहे. आणि मित्रांनो, ती गुणपत्रिका आपल्याला ओरिजिनल गुणपत्रिका लागेल. विद्यालयाचे ओळखपत्र, आता ओळखपत्र कुठलं असेल, ज्या मुलगा तुमचा पुढे 13वी करेल, डिप्लोमा करेल किंवा अजून काही काही करेल, त्या ज्या शाळेमध्ये शिकेल त्या शाळेचं त्याला ओळखपत्र लागेल. तसेच बोनाफाईड पण त्या ठिकाणी लागणार आहे. ज्या शाळेमध्ये तो शिकणार आहे त्या शाळेचं बोनाफाईड मिळणार आहे, लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड कामगाराचं लागणार आहे. ज्या रेशन कार्डमध्ये त्या कामगाराचं नाव असेल ते रेशन कार्ड त्या ठिकाणी लागणार आहे. तसेच आपल्याला <clears throat> ration कार्डबरोबर त्या कामगाराच्या मुलाचं आधार कार्ड हे ओरिजिनल असलं आवश्यक आहे. त्या ठिकाणी ते ओरिजिनल आधार कार्ड आपण अपलोड करू शकतो. त्यानंतर तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स ओपन झाल्यानंतर आपल्याला तिकडे सिलेक्ट डेट या ठिकाणी त्या ठिकाणी ऑप्शन येतो. सिलेक्ट डेटवर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे, डेट घ्यायची आहे आणि ओरिजिनल पेपर नेऊन आपण कामगारांच्या जे सुविधा केंद्र आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण आहे, कुडाळ आहे, देवगड आहे, सावंतवाडी, कणकवली अशा बऱ्याच ठिकाणी आहे. आपल्या ठिकाणी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपण सुविधा केंद्रात जाऊन तो फॉर्म त्या ठिकाणी भरायचा आहे आणि त्याच्याकडनं एक लेटर येणार आहे. लेटर आणि हे चारही डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही तुमच्या सुविधा केंद्रामध्ये पोचा आणि लवकरात लवकर हा क्लेम त्या ठिकाणी सबमिट करा, जेणेकरून आपल्याला एक पुढील 4 ते 5 महिन्यामध्ये आपल्या जो अकाउंट नंबर आपण जो दिलेला असतो त्या अकाउंटला तुम्हाला ते पैसे जमा होतात. मित्रांनो, अशाच काही अपडेट्स आपल्याला मिळाव्यात, आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचाव्यात, त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चॅनलला सबस्क्राईब केला की जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा तेव्हा व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्याही मोबाईलवरती व्हिडिओ पोचेल. पुन्हा एकदा धन्यवाद. आपण हा व्हिडिओ शांतपणे पूर्णपणे बघितलात. आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील कुठलाही कामगार या स्कीमपासून वंचित राहणार नाही. धन्यवाद.